विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी उद्या दिनांक वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. jalgaon ग्रामीण मतदारसंघातील मतदान केंद्रांवर साहित्य रवाना करण्यासाठी आज सकाळपासूनच कर्मचाऱ्यांची लगबग दिसून आली. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या परिसरातून निवडणूक निर्णय अधिकारी nivrutti Gayakwad आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी mahendra suryavanshi यांच्या उपस्थितीत मतदान यंत्र साहित्य घेऊन कर्मचारी आपापल्या मतदान केंद्रांकडे रवाना झाले आहे.
विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने चौदा jalgaon ग्रामीण या मतदारसंघासाठी जे दोनशे त्रेपन्न मतदान केंद्र आहेत त्या मतदान केंद्रांवरती पथकं रवाना करण्यासाठी सम सर्वांना आदेशित केलेलं होतं. त्याप्रमाणे सकाळी आठ वाजेपासून या ठिकाणी साहित्य वितरणाचं कामकाज सुरू झालेलं आहे. साहित्य वितरणासाठी आपण या ठिकाणी पस्तीस टेबल लावण्यात आलेले होते. पस्तीस टेबलवरती प्रत्येक टेबलवरती दहा मतदान केंद्र याप्रमाणे आपण त्या ठिकाणी साहित्याचं वाटप केलेलं आहे. साहित्याचं वाटप यामुळे अतिशय सुटसुटीतपणे झालेलं आहे. कुठलाही गर्दी गोंगाट न होता ते व्यवस्थित झालेलं आहे. मतदान पथकाने साहित्य ताब्यात घेतल्यानंतर त्यांना त्यासोबत एक चेकलिस्ट दिलेली आहे. त्या चेकलिस्टच्या आधारे त्यांनी दिलेलं साहित्य तपासून घेणं अपेक्षित आहे. ते साहित्य तपासल्यानंतर त्यामध्ये जर काही साहित्य कमी आढळलं तर लगेच आम्ही त्या तुलनेत आम्ही नवीन साहित्य त्यांना उपलब्ध करून देत आहोत. आत्तापर्यंत नव्याण्णव टक्के पथकांनी साहित्य ताब्यात घेतलेलं आहे. किरकोळ अनुपस्थिती वगळता या ठिकाणी उपस्थिती चांगल्या प्रमाणात दिसून येत आहे. ज्या ठिकाणी काही कारणामुळे कर्मचारी अनुपस्थित आहेत अशा मतदान पथकामध्ये आम्ही रिझर्व्ह कर्मचारी जे आहेत त्या ठिकाणी उपस्थित होण्यासाठी आदेशित करत आहोत. जे अनुपस्थित कर्मचारी असतील, अजून सध्या फक्त आपल्याकडे एकशे तीस ते चाळीस मतदान पथके रवाना झालेली आहे, त्यामुळे आपण सध्या किती अनुपस्थित आहे याबाबत निश्चित सांगू शकत नाही. परंतु जे कर्मचारी अनुपस्थित असतील, ज्याप्रमाणे आपण लोकसभेमध्ये अनुपस्थित कर्मचाऱ्यांवरती गुन्हे दाखल केले होते त्याचप्रमाणे यावेळेला सुद्धा आपण त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणार आहोत. मतदान पथकांनी या ठिकाणाहून बारा वाजेपर्यंत जाणं अपेक्षित आहे. त्यानंतर संबंधित मतदान पथकं आपापल्या मतदान केंद्रावर पोहोचल्यानंतर त्या त्या ठिकाणी मतदान केंद्राची निर्मिती करून घेणार आहेत. शंभर मीटरवरती लाईन मारणे, दोनशे मीटरची बाउंड्री त्या ठिकाणी मार्क करून घेणे, मतदान केंद्र तयार करून घेणे, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी जाऊन त्यांनी करणं अपेक्षित आहे. मतदान पथकांनी दिलेल्या मतदान केंद्रावरच त्या ठिकाणी मुक्काम करणं अपेक्षित आहे. त्याप्रमाणे सर्व नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. जवळपास छत्तीस बस अडतीस क्रुझर आणि सोळा स्कूल बसेस याच्या माध्यमातून आपण संबंधित मतदान पथकांना आपण मतदान केंद्रावर पोहोचवण्याचं नियोजन केलेलं आहे. ज्या ठिकाणी बस जाऊ शकत नाही त्या ठिकाणी आपण छोटं व्हेकल क्रुझरच्या सहाय्याने आपण त्या मतदान केंद्रापर्यंत त्या पथकांना पोहोचवत आहोत. पुढच्या एक तासामध्ये शंभर टक्के मतदान पथकं या ठिकाणावर रवाना होतील. मतदान साहित्याचं वाटप अतिशय सुस्थितीत व्यवस्थितपणे वाटप झालेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या कर्मचाऱ्यांना इलेक्शन ड्युटी आहे आणि ज्यांचं टपाली मतपत्रिकेद्वारे मतदान करणं शिल्लक होतं त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी टपाली मतपत्रिकेची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि जवळपास सर्व मतदारांनी त्या ठिकाणी टपाली मतपत्रिकेद्वारे मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. उद्या सकाळी सात ते सायंकाळी सहा या वाजेच्या दरम्यान त्या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया पार पडली जाणार आहे. त्यानंतर सहा वाजेनंतर मतदान प्रक्रिया संपल्यानंतर पुन्हा मतदान पथकांद्वारे सर्व साहित्य या ठिकाणी घेऊन येणं अपेक्षित आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्याकडनं आपण मतदान साहित्य याच ठिकाणी ज्या ज्याप्रमाणे आपण त्यांना वाटप केले होते त्याचप्रमाणे आपण त्यांच्याकडनं ते साहित्य जमा करून घेणार आहोत आणि सर्वात शेवटी त्यांना आपण या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन त्या कार्यमुक्त करणार आहोत. उद्या मतदान झाल्यानंतर तेवीस तारखेला सकाळी आठ वाजेपासून Doctor A P J Abdul Kalam auditorium hall जो आहे उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचं, त्या ठिकाणी सकाळी आठपासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे त्याचीसुद्धा तयारी या ठिकाणी त्याच एकसारखी चालू आहे. सर्व राजकीय पक्ष, सर्व उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींना सुद्धा आम्ही सूचित केलेलं आहे. सकाळी ठीक आठ वाजेला त्यांनी त्या ठिकाणी मतदानास मतमोजणीसाठी उपस्थित राहण्याची आम्ही सूचना दिलेली आहे. सर्व इलेक्शन एजंट त्यांची अपॉइंटमेंट झालेली आहे, त्यांना I card पण इश्यू केलेले आहेत. त्यामुळे एकंदर सर्व निवडणुकीची प्रक्रिया या ठिकाणी पार पडलेली आहे. मी चौदा jalgaon ग्रामीण मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी आवाहन करतो की उद्या दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजेपासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. आपण कृपया आपल्या आपल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क आपण त्या ठिकाणी बजवावा, हीच मी आपल्याला आवाहन आणि विनंती करतो.
विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने jalgaon ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये जे बूथ आहेत सर्व बूथवर पोलिंग पार्टीसोबत आज आमचे कर्मचाऱ्यांचं डिस्ट्रीब्युशन सुरू आहे. सर्व पोलिंग पार्ट्यासोबत बंदोबस्त रवाना करत आहोत. jalgaon ग्रामीणमध्ये सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये फ्री आणि फेअर असं निवडणूक प्रक्रिया पार पडावी याच्यासाठी पोलीस प्रशासनाने पूर्णपणे तयारी केलेली आहे. जे जे सेन्सिटिव्ह गाव वाटत आहेत त्या ठिकाणी एक्स्ट्रा बंदोबस्त देखील पोलीस प्रशासनातर्फे देण्यात आलेला आहे. मी सगळ्या नागरिकांना आवाहन करेल की आपण कोणतंही भीती किंवा आमिष न बाळगता निर्भयपणे मतदान करायला आपण बाहेर पडा. पोलीस दल आपल्या सुरक्षेसाठी सज्ज आहे.
चौदा विधानसभा ग्रामीण मतदारसंघामध्ये आव्हाने येथे ड्युटी लागलेली आहे. राष्ट्रहित जपण्याचं कार्य आपल्या हातून घडतं, त्याच्याबद्दल अत्यानंद आहे.
आणि प्रशिक्षण वगैरे सर्व हे पूर्ण करून आतापर्यंत ज्या सर्व कामकाज व्यवस्थित आमच्या प्रोसिडिंग ऑफिसर वगैरे यांच्या सर्व सहकार्यांनी आतापर्यंत पार पडत आलेलं आहे आणि ह्यावेळेसही चांगलं पार का विधानसभा सार्वत्रिक निवडणूक पार पडेल आणि.